कॅनडामधील टोरोंटो येथील मराठी भाषिक मंडळ या सेवाभावी संस्थेतर्फे एकवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी छत्तीसाव्या मराठी साहित्य संमेलनाचे आयोजन करण्यात आले आहे. या संमेलनाच्या मानद अध्यक्षपदासाठी प्रसिद्ध गप्पाष्टककार आणि मन करा रे प्रसन्नचे सादरकर्ते डॉक्टर संजय उपाध्ये यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे, अशी माहिती कॅनडा निवासी आणि सध्या पुणे दौऱ्यावर असलेले मंडळाचे ज्येष्ठ सदस्य चंद्रशेखर मराठे यांनी पत्रकार परिषदेत दिली. मराठी भाषिक मंडळाचे अध्यक्ष ऋषिकेश रानडे, कार्यवाहक संग्राम पाटील आणि कोषाध्यक्ष नंदन जोशी यांनी मंडळाच्या वतीने अधिकृत पत्राद्वारे ही माहिती मंडळाचे प्रवक्ते चंद्रशेखर मराठे यांना पाठवली आहे.
माझं नाव चंद्रशेखर मराठे. मी टोरंटोमधील मराठी भाषिक मंडळ यांचा प्रतिनिधी म्हणून आज इथे आलेलो आहे आणि टोरोंटो का कॅनडा येथील मराठी भाषिक मंडळ या सेवाभावी संस्थेतर्फे चोवीस एप एप्रिल चोवीस रोजी छत्तीसावं मराठी साहित्य संमेलन आयोजित करण्यात आलं आहे आणि या संमेलनाला मानद अध्यक्ष म्हणून प्रसिद्ध गप्पाष्टककार मन करारे प्रसन्नचे सादर करते डॉक्टर संजय उपाध्ये यांची बिनविरोध निर्माण निवड करण्यात आलेली आहे. आणि अशी माहिती कॅनडातील निवासी व सध्या तिथे मराठी मं भाषिक मंडळाचे अध्यक्ष ऋषिकेश रानडे म्हणून आहेत आणि कार्यवाहक सध्या संग्राम पाटील आहेत आणि कोषाध्यक्ष नंदन जोशी आहेत आणि यांच्या वतीने हे पत्रक ही सगळी माहिती द्या मला द्यायला देण्याची मुभा दिलेली आहे.
परदेशात असूनही गेली पन्नास वर्षे हे मंडळ कार्यान्वित असून उत्तर अमेरिकेतील हे पहिले मराठी मंडळ आहे. याशिवाय मराठी शाळा गेल्या पन्नास वर्षांपासून चालवली जात आहे. या संमेलनामध्ये काव्यवाचन, नाट्यवाचन, कथाकथन आणि साहित्यिक विषयांवरील भाषणे असे बहुरंगी कार्यक्रम आहेत. संमेलनाच्या शेवटी अध्यक्ष डॉक्टर संजय उपाध्ये यांच्यासोबत मराठी भाषेची स्थिती देशात आणि विदेशात या विषयावर साहित्यिक गप्पा आणि प्रश्नोत्तरे होणार आहेत. या संमेलनात डॉक्टर संजय उपाध्ये हे जिंकलो असे म्हणा या विषयावर अध्यक्षीय भाषण करतील. डॉक्टर संजय उपाध्यांसारखे रंगभूमीवरील नाट्यलेखक, अभिनेता, गप्पाष्टककार मन करा रे प्रसन्न सारख्या लोकप्रिय एकपात्री कार्यक्रमाच्या माध्यमातून समाज प्रबोधन करतात. त्याचप्रमाणे लेखसंग्रह, संपूर्ण गीतेवर आधारित गीत भगवद्गीता, वास्तव काव्यसंग्रह, इंडेमाऊची गाणी हा बालगीत संग्रह आणि स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांचे चरित्र ओवीबद्ध रचणारे कवी डॉक्टर संजय उपाध्ये या मानद अध्यक्षपदाची गरिमा आणखीन वाढवतील अशी आम्हाला खात्री आहे, असेही चंद्रशेखर मराठे यांनी यावेळी नमूद केले.
आणि परदेशात असूनही हे मंडळ गेले पन्नास वर्ष कार्यरत आहे आणि अमेरिकेतील हे प्रथम मराठी मंडळ आहे. याशिवाय तिथे मराठी शाळा पन्नास वर्षांहून अधिक काळ चालवली जाते.
या संमेलनामध्ये काव्यवाचन, नाट्यवाचन, कथाकथन व साहित्य विषयांवर भाषणे असे बहुरंगी कार्यक्रम आहेत. आणि संमेलनाच्या शेवटी डॉक्टर संजय उपाध्ये यांच्यासोबत मराठी भाषेतील स्थिती देशात आणि विदेशात या विषयांवर साहित्यिक गप्पा असतील आणि प्रश्न प्रश्नोत्तरही होणार आहेत. संमेलनामध्ये डॉक्टर संजय उपाध्ये यांचे जिंकलो असं म्हणा या विषयावर अध्यक्षीय भाषण करतील.
MoShi NEWS NETWORKसाठी मोहित शिंदे, पुणे.